नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ह्या सुप्रियाची आणि ईश्वरीची बर्फी तयार करण्यासाठी जी काही तयारी आहे ती सुरू झालेली असते. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो. राकेश तिथे येतो. राकेश बोलतो की चला आता तर माझ्या मनासारखं होणार. त्यानंतर आता इकडे राकेश आता ह्या घरामध्ये कॅमेरा आणून बसवतो आणि ही ईश्वरी आता ही आपल्या आईला बोलते की आई, आपल्याला आता ही जी काही मिठाईची ऑर्डर पूर्ण करायची आहे ती लवकरात लवकर करावी लागेल. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की तू काळजी नको करू ईश्वरी, मी आहे. ईश्वरीला फक्त बर्फी तयार करायचीच काळजी असते. ईश्वरी बोलते की हे सर्व वेळेत होईल का? तर आता राकेश बोलतो की नक्कीच होईल. आई पण बोलते की तू ईश्वरी एवढी काळजी करू नको. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की मी एका तासामध्ये माझं काम करून येतो, तुम्ही काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच मला कॉल करा, असं पण इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो आणि ईश्वरी ठीक आहे असे बोलते. त्यावेळेस राकेश तिथून जातो. त्यावेळेस इकडे ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, सर्व ठीक झालं पाहिजे, मला तेच टेन्शन आहे. सुप्रिया बोलते की तू काळजी करू नको. तेवढ्यामध्ये आकाशचा कॉल ह्या ईश्वरीच्या मोबाईलवरती येतो. ईश्वरी बोलते की बोला ना सर. तेवढ्यामध्ये इकडे आकाश ह्या ईश्वरीला विचारतो की तुझ्यामध्ये आणि लावण्यामध्ये काही झालं का? कारण जो काही प्रोग्राम आहे तो दोन दिवस पुढे ढकलण्यात गेला आहे, असं पण इकडे आकाश ह्या आपल्या ईश्वरीला बोलत असतो आणि हे सर्व त्या लावण्याने केलं आहे. त्यानंतर आता इकडे आकाश लगेच बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, मी तसं लावण्याशी बोलून घेतो. तर ईश्वरी बोलते की जाऊ द्या, तुम्ही नका काही करू, बघूयात आपण, मी पण चॅलेंज केलेलं आहे त्या मुलीला. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की कसलं चॅलेंज? तर ईश्वरी बोलते की नाही नाही, तुम्ही नका ते विचारू, माझं आहे ते अगदी सर्व वेळेमध्ये होईल, तुम्ही आता अजिबात काहीच म्हणू नका, असं पण इकडे ईश्वरी ही या आकाशला फोनवर बोलत असते आणि फोन ठेवते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता सुप्रिया बोलते की आपण सर्व काही वेळेत पूर्ण करूयात. दुसरीकडे आकाश, अर्णव आणि इकडे ही अंजली घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. तेव्हा मात्र अर्णव या राकेशला बोलतो की जिजू, तुम्हाला थोडासा पुरस्कार द्यायचा होता हो. तेव्हा आता अर्णवला हा राकेश बोलतो की मी फक्त गोरगरिबांच्या सेवेसाठी हे सर्व करतो, तुम्ही मला कसलाच पुरस्कार वगैरे देऊ नका, असं पण आता हा राकेश आहे तो ह्या आपल्या अर्णवला बोलत असतो. दुसरीकडे आत्या सुप्रिया ह्या घरात बर्फी बनवत असतात. तेवढ्यामध्ये आता आत्या ह्या सुप्रियाला बोलते की सर्व सामान आलं का? तर सुप्रिया हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे आत्या ही नम्रताला एक थाळी घेऊन येण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये आत्या बोलते की आता आपल्याला ही सर्व तयारी पूर्ण करावी लागणार आहे. आता सुप्रिया बोलते की आपल्या इथं आता हा जो काही श्री गणेश करायचा आहे त्यासाठी स्पेशल पाहुणे येणार आहे. तेवढ्यामध्ये अर्णव आता तिथे येतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी अर्णवला बघते आणि आईला बोलते की अगं आई, अर्णव सर आलेत. तेवढ्यामध्ये आता अर्णव तिथे येतो. अर्णव ईश्वरीकडे बघतो.
अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि त्याच वेळेस इकडे घरामध्ये हा जो काही राकेश बसलेला असतो, हा जिथे कॅमेरा ह्या ईश्वरीच्या घरात लावलेला असतो त्याचं सर्व C C T V footage या राकेशच्या मोबाईलमध्ये असतं. आता राकेश बसल्या जागेवर अर्णव तिथे आला हे या राकेशला समजतं आणि राकेश मोबाईलमध्ये सर्व काही बघत असतो. आता ईश्वरी ही खूप खुश होऊन अर्णवकडे बघत राहते. अर्णव लगेच बोलतो की एवढी सर्व तयारी झालेली आहे, तुम्हाला ही ऑर्डर पूर्ण करायची नव्हती की फक्त टोमणे मारायचे होते, असं जेव्हा आता अर्णव या सुप्रियाला बोलतो तर ईश्वरी बोलते की बघ आई, हे ऐकायसाठी बोलवलं होतं का तू सकाळी सकाळी, असं ईश्वरी ही आपल्या आईला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया या ईश्वरीला बोलते की गप्प राहा ईश्वरी, जाऊ दे, काय नाही होत. तर आता अर्णव थोडासा हसतो, ही सुप्रिया पण हसत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर, मला तुमच्याशी भांडण्यात आणि वेळ वाया न घालवण्यात काहीच करायचं नाही आणि एनर्जी वाया पण नाही घालवायची, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही आत्या बोलते की चला सुप्रिया, घ्या पूजा करून पटकन. आता सुप्रिया आपल्या हातामध्ये हळदी कुंकवाचं ते ताट घेते आणि जी काही गॅसची मोठी शेगडी असते तिला हळदी कुंकू वाहून इकडे नम्रता आणि ईश्वरी हात जोडून उभे राहिलेले असतात. ईश्वरी हात जोडत असताना हळूहळू अर्णवकडे बघत राहते, परंतु अर्णवने काही हात जोडलेले नसतात. तर ईश्वरी अर्णवला खुणावून सांगते की सर हात जोडा. आता अर्णव लगेच हळूच हात जोडतो, तर ईश्वरी खूप खुश होते. त्यानंतर आता ईश्वरी आपल्या आईकडे बघत राहते. आई आता छान प्रकारे त्या शेगडीचं औक्षण करत असते. नम्रता पण खूप खुश होऊन आपल्या आईकडे बघत राहते. आत्या पण खूप खुश असतात. त्यानंतर आता सुप्रिया ही पूजा झाल्यानंतर अर्णवला बोलते की अर्णव, तू नारळ वाढवून घे, मग आम्हाला बर्फीची तयारी लगेच सुरू करायला हवी. तेवढ्यामध्ये आता अर्णव तो नारळ आपल्या हातात घेतो आणि ईश्वरीला बोलतो की ईश्वरी, तू ही ऑर्डर मिळवलेली आहे त्यामुळे तुझ्या हातूनच नारळ वाढव, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी खूप हसतच तो नारळ आपल्या हातात घेते आणि आता समोर असलेल्या छोट्याशा दगडावर तो नारळ फोडते. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलतात की गणपती बाप्पा, इकडे सर्वजण मोरया असं म्हणतात. त्यानंतर आता हा नारळ ईश्वरीने फोडलेला असतो. ईश्वरी पूर्ण जे पाणी आहे नारळातलं ते तिथे समोर हळूहळू ती शेगडी आणि कडे असते त्यावर शिंपडते आणि नारळ तिथे समोर ठेवून देते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा आता हात जोडून दर्शन घेते. राकेशचं सर्व काही मोबाईलमध्ये बघण्याचं काम सुरू असतं. राकेश मोबाईलमध्ये बघत असतो. आता इकडे आत्या बोलतात की चला मी आतमध्ये जाते. तेवढ्यात आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की खरोखर एकदम भारी बरं का. आता इकडे नम्रता आणि सुप्रिया खूपच खुश होतात. तर इकडे अर्णव बोलतो की काही जर लागलं तर नक्कीच कॉल कर, निघतो मी आता. तेवढ्यामध्ये आता अर्णवलाही सुप्रिया बोलते की बाकी काही नाही, फक्त एखादा दिवस लागेल बर्फी तयार व्हायला, थोडंसं लेट होईल. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की नाही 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 होणार लेट, मी सर्व कंप्लीट करीन सर, तुमची मदतसुद्धा काही लागणार नाही आहे, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते.
तेवढ्यामध्ये नम्रता लगेच बोलते की सर, मी तुमच्यासाठी मस्त कॉफी बनवून आणू का? तेवढ्यामध्ये आता अर्णव लगेच बोलतो की नाही नाही, मला कॉफी नाही प्यायची तर काकूंच्या हातचा चहा प्यायचा. असं म्हणत आता सुप्रिया बोलते की ठीक आहे, जाते मी लगेच चहा बनवून आणते. सुप्रिया असं म्हणत आतमध्ये जाते. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेच असतात आणि हे सर्व राकेश मोबाईलमध्ये बघत असतो. ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुम्हाला माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढल्याशिवाय चैनच पडत नाही ना? प्रत्येक ठिकाणी तुम्ही माझा वेगळा अर्थ काढता, असं कशासाठी करता? तुम्ही का माझा मूड खराब करता हो सर? असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. याच्यातून नेमकं तुम्हाला काय मिळतं ते तरी सांगा सर, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आता इतकी काही ईश्वरीची बडबड सुरू असते. अर्णव ईश्वरीला मी तुला काहीच बोललो नाही, कशासाठी एवढी बडबड करतेस ग, असं पण बोलत असतो. नंतर ईश्वरीला काय हसू आवरत नसतं. ईश्वरी खूप हसत असते आणि अर्णवसुद्धा खूप खुश होऊन तिच्याकडे बघत असतो आणि हे सुद्धा राकेश मोबाईलमध्ये तिकडे सर्व बघत असतो. राकेश लगेच उठतो आणि मोबाईल आपल्या खिशामध्ये घालतो. त्यानंतर इकडे आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की कधी आमच्या इंदोरी जिलेबीच्या घरी आमचे मेवणे साहेब येऊन पोचतील ते सांगता येत नाही, त्यामुळे मला थोडंसं लांबच राहावं लागणार आहे, असं पण इकडे हा जो काही राकेश आहे तो आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता अर्णव हा ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला बेस्ट ऑफ लक असं बोलतो. तर ईश्वरी आता या अर्णवला बोलते की मला सर तुम्हाला एक बोलायचं आहे, तुम्ही आल्यापासून जेवढे जेवढे टोमणी मारलीत ना त्याबद्दल thank you बरं का, असं पण जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तर अर्णव बोलतो की काय बोलतेस ईश्वरी तू? तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर मी जे काही आहे ते खरंच बोलले, त्यात कसलं एवढं तुम्हाला राग आलाय? आता ईश्वरी आणि अर्णव यांच्यामध्ये चांगल्याच कुरबुरी सुरू होत असतात. त्यानंतर आता इकडे अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे खूप खुश होऊन बघते. दोघे एकमेकांबरोबर खूप खुश होऊन हसत असतात. दुसरीकडे लावण्य आता इकडे ऑफिसला बसलेली असते. तेवढ्यामध्ये लावण्याला समजतं की हा अर्णव शिर्के जो आहे तो ईश्वरीच्या घरी गेलेला आहे आणि हे ऐकून आता या लावण्याला खूप मोठा धक्का बसतो. लावण्य बोलते की काय, तो तिकडे त्या ईश्वरीच्या घरी गेलाय, असं पण इकडे लावण्य ही आपल्या फोनवरच बोलत असते. आकाश तिथे येतो. आकाश हा लावण्याचा फोन ऐकतो आणि बोलतो की काय चालू आहे लावण्य नेमकं? आता तर लावण्य काहीच बोलायला तयार नसते, कारण लावण्याचं बोलणं सर्व काही या आकाशने ऐकलेलं असतं. दुसरीकडे आता ही जी काही आपली ईश्वरी आहे ती सर्व काही तयारीला लागलेली असते. नम्रता, आत्या, सुप्रिया सर्वजणी आता एक एक काम करत असतात आणि ही जी काही बर्फी आहे ती ऑर्डरची पूर्ण करत असतात. तो काय आकाश आहे तो ह्या आपल्या लावण्याला बोलतो की मला दादाच्या टीममध्ये राहायला जास्त आवडेल. त्यावेळेस इकडे आता लावण्य जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते आणि इकडे आता आकाश तिथून जातो. तेवढ्यामध्ये आता ही लावण्य आपल्या मनाशी बोलते की याचं पण काय तिसरंच उभं राहिलं आहे काय, तर मला दादाच्या टीममध्ये राहायचं, जा मग, मी तुझ्यासारखी नाही आकाश.
माझ्या वाटेत येणाऱ्याला मी प्रत्येकाला गप्प करेल अशी बाई आहे मी. तुझ्या आईला सांगून तुलाही गप्प करेल, असं पण इकडे लावण्यही या आकाशला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे लावण्यानं काही माणसं जी आहे ती इकडे पाठवलेली असतात आणि ह्या माणसांनी जेवढे काही मिठाईचे बॉक्स तयार झालेले असतात त्यावर पूर्ण पेट्रोल टाकलेलं असतं. पूर्ण बॉक्सवर पेट्रोलचे ड्रम टाकून दिलेले असतात, ओतून दिलेले असतात. आणि इकडे आता ही आत्या जी आहे, आत्या बोलते की कसला वास येतो एवढा पेट्रोलचा इथे. तेव्हा ईश्वरी ही जाते तर बघते खूप काही त्या मिठाईच्या बॉक्सचा पेट्रोलचा वास येत असतो आणि हे सर्व बघून ही ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी खूप मोठ्याने ओरडते. आत्या बोलते की काय झालं नेमकं? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की बघा ना, आपण जेवढे हे मिठाईचे बॉक्स बनवले तेवढ्या सर्व मिठाईंच्या बॉक्सचा पेट्रोलचा वास येतोय. असं पण इकडे ही ईश्वरी आता या आपल्या आत्यांना आणि आईला सर्व बॉक्स दाखवते, कारण या लावण्याच्या माणसांनी त्यावर पेट्रोल टाकलेलं असतं. तर मित्रांनो, आता ही जी काही मिठाईची डिलिव्हरी आहे ती ईश्वरी आता कशा प्रकारे पोच करणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.